सर्वप्रथम आलेल्या सर्व दशावतार बघण्यासाठी आलेल्या रसिकांची माफी मागतो, कारण तर तुमचा थोडासा हिरमोड झाला असेल, परंतु आज या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून अजयभाई, त्यांच्याबरोबर असलेले मनोजभाई, संदीप, पृथ्वी, अमोल, त्यांच्याबरोबरच्या सर्व सहकाऱ्यांनी अतिशय गेली अकरा दिवस मेहनत करून हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आणि जर त्यांच्या पाठीमागे जर कौतुकाची थाप नाही मारली तर हा पुढच्या वर्षी पुन्हा कार्यक्रम दिसणार नाही. आणि म्हणून तुमची मी दिलगिरी व्यक्त करतो की खरं तर आम्ही सांगितलं होतं की आम्हाला काय भाषण बिषण नाही, आम्ही खरं तर ऐकायला आलो होतो, बघायला आलो होतो. दशावतार काय असतं, अप्रतिम असं अभिनय चालू आहे. आणि त्याच्यामध्ये जसं मिठामध्ये दुधामध्ये मीठ टाकावं, मिठाचा खडा पडावा, तसं तुमचं झालं असेल. परंतु खऱ्या अर्थानं राजसाहेबांना अभिप्रेत असलेलं काम जर कुठे होत असेल तर ह्या विक्रोळी विधानसभेत होतं असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. अतिशय कार्यकर्त्यांची जबरदस्त फळी आणि अजयभाई सारखे मनोजभाई, संदीप, त्यांच्या बरोबर असलेले सर्व आपले महाराष्ट्र सैनिक, विविध अंगीकृत असलेल्या संघटनांचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी काम करत असताना मला जर आम्ही जर दोन शब्द त्यांच्याबद्दल बोललो नाही तर त्यांना ती उर्मी येणाऱ्या काळामध्ये, येणाऱ्या दिवसामध्ये मिळावी एवढ्याच प्रामाणिक भावनेनं आम्ही आज या ठिकाणी आलो, त्यांच्या प्रेमासाठी आलो. खरं तर अनेक ठिकाणी आम्हाला परत दुसऱ्या ठिकाणी कबड्डीचे टुर्नामेंट आहेत, अजयभाई, पृथ्वी, पुढे तिथेही जायचं आहे. सकाळीच आम्ही राजसाहेबांकडे गेलो होतो. एक महाराष्ट्राचा द्रष्टा नेता, बियॉन्ड the limit, ज्याचा क्षितिजाच्या पलीकडे ज्यांची नजर आहे आणि या महाराष्ट्राला खऱ्या अर्थानं सुजलाम सुफलाम करण्यासाठी, या महाराष्ट्राला गतिमान करण्यासाठी, या महाराष्ट्राला चांगले दिवस येण्यासाठी, महाराष्ट्र माना मराठी नाणा संस्कृती जपण्यासाठी एक तुमच्या आमच्या घरातला माणूस की ज्यांनी आपल्या रक्ताचं आणि भक्ताचं नातं त्यांनी शिवसेना प्रमुखांची तोडलं, फक्त तुमच्यात आणि आमच्यातलाच एक सर्वसामान्य माणूस असामान्य पदापर्यंत मी घेऊन जाईल, तुमच्यातला मी नगरसेवक करेल, तुमच्यातला मी आमदार करेल, सर्वसामान्य कार्यकर्त्यातला मी खासदार म्हणून पाटील, ही उर्मी आणि इच्छा इच्छाशक्ती बाळगणारे महाराष्ट्राचे खरे नेते आदरणीय राजसाहेबांच्या संस्कारातून ही सगळी झालेली मंडळी मोठी झालेली आम्ही सगळी मंडळी आहोत. मला खात्री आहे की या भागात येणाऱ्या लोकसभेमध्ये, विधानसभेमध्ये पुन्हा एकदा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा झेंडा या सगळे पदाधिकारी फडकवल्याशिवाय राहणार नाही, एवढी मी खात्री बाळगतो. आणि आज या ठिकाणी आम्हाला बोलून जे आमचं आदर सत्कार केलं, आणि सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे आम्ही ज्या कुणाचा सत्कार करावा हे देखील एक कल्पकता असायला लागते. आम्ही ज्या भागात डिलाल रोड भागात राहतो, दक्षिण मध्य मुंबईमध्ये राहतो, तो कबड्डी प्रेमी असा विभाग आहे. पहिला अर्जुन अवॉर्ड सदानंद शेट्टींना मिळालेला आहे, पहिला छत्रपती अवॉर्ड सीताराम साळुंकेंना मिळालेला आहे. अशा भागातल्या असलेल्या कबड्डी संघातले त्यांचे पंच, त्यांचा सत्कार आमच्या हातून केला. त्याच्यानंतर गोविंदा म्हटलं की लालबाग, परळ, डिलाईल रोड, माझगाव, ताडवाडी आठ आठ थराचा मानवी मनोरा असणारे सर्व मंडळी, आमच्याकडे जो जय भारत आहे तो पण आठ थर लावतो, अशी मंडळी आहेत. आणि पुन्हा त्यांचा सत्कार संजय जामदार साहेबांचा स्वतःचा गोविंदा आहे, माझा स्वतःचा गोविंदा आहे, त्यांच्या हातून पुन्हा सत्कार शेट्टे साहेबांचा केला. आणि त्यांच्या नावातच छत्रपती आहे, नावात छत्रपती असल्यानंतर आठ काय पुढच्या वर्षी नऊ थर लावा आणि ते लागणारच. आणि ही कल्पकता ही आयोजन आयोजकांकडे असायला पाहिजे, ती आहे. आणि अतिशय सुंदर आणि शिस्तबद्ध आज कार्यक्रम सर्वसामान्य या कांजूर गावातील सर्वसामान्य माणसाला बघायला ऐकायला मिळते, ही खरंच फार मोठी मेजवानी आहे. आणि असंच या ठिकाणी उत्तरोत्तर अशी प्रगती होत राहो अशा पद्धतीनं राजसाहेबांना अभिप्रेत असलेली सर्व कार्यकर्ते मंडळी आपण सगळ्यांनी एकजूट एकत्र येऊन अशा पद्धतीनं आपण असेच कार्यक्रम घेत राहा, एवढीच आई भवानीच्या चरणी प्रार्थना करतो. आणि आजच्या मंगल समयी मला बोलण्याची संधी दिली म्हणून सर्व आयोजकांचं आणि विशेष करून निवेदन करण्याचं मी मनापासून आभार मानतो. चांगली सोबत मिळाली, चांगली माणसं भेटली की त्याची प्रगती होत असते. शब्दांमध्ये फार मोठी जादू असते. एकदा एका कवीने शांताबाईंना विचारलं की आकाश आणि आभाळ या तुमच्या कवितेतल्या दोन्ही शब्द सेम असतात, त्यातला फरक काय? दोन्ही तर शब्द एकच आहेत. ते म्हणाले की तुम्ही चुकताय, आकाश हे निरभ्र असतं आणि आभाळ हे भरलेलं असतं. या परमेश्वरांनी या, या सृष्टीमध्ये एक फार मोठं निसर्गाने फार मोठी देणगी दिलेली आहे की आपण आकाश माया बोलू शकत नाही, पण आभाळ माया बोलू शकतो. अशी आभाळाची माया तुम्ही राजसाहेबांच्या पाठीशी तुम्ही सर्व मराठी माणसांनी ठेवावी. आणि मला खात्री आहे की राजसाहेब देखील तुमच्यासारख्या सर्व कार्यकर्त्यांवर आभाळागत माया ठेवल्याशिवाय राहणार नाही, एवढीच आई भवानीच्या चरणी प्रार्थना करतो. दिवाळी तर आपली चांगली गेलेलीच आहे, परंतु येणारं नूतन वर्ष देखील सुख समृद्धीचं, भरभराटीचं, उत्तम आरोग्य आणि निरोगी जावो एवढीच आई भवानीच्या चरणी प्रार्थना करतो. आणि मी जास्त वेळ न बोलता इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.